नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं ॲप विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की काल मी तुम्हाला ज्या काही, अ, विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला दोन शक्यता सांगितल्या होत्या. पहिली शक्यता अशी होती की इथे ह्या पद्धतीनं एम पॅटर्न बनताना आपल्याला दिसत होता. ओके, बनला नव्हता, बनताना दिसत होता. त्यामुळे मी सांगितलं होतं की जर ही लेवल ब्रेक झाली आणि ह्याच्या खाली टिकायला लागलं तर आपल्याला एक चांगलं सेलिंग बघायला मिळेल. ह्याचं कारण आपण ज्या वरच्या बाजूला तीन टार्गेट्स दिलेली होती फायनल, त्यातलं पहिलं टार्गेट काल अचीव झालं होतं आणि त्यामुळे तिथे एम पॅटर्न जो बनत होता त्यामुळे जर हा लो ब्रेक झाला असता तर आपल्याला एक चांगली खालच्या बाजूला टार्गेट बघायला मिळालं असतं आणि प्रॉफिट बुकिंग दिसलं असतं. दुसरी शक्यता मी तुम्हाला सांगितली होती, तसं जर झालं नाही तर ह्या पद्धतीनं इथे डब्ल्यू पॅटर्न तयार होतोय, बरोबर. डब्ल्यू पॅटर्न सुद्धा अर्धवट तयार झालेला, एम पॅटर्न सुद्धा अर्धवट तयार झाला होता. त्यामुळे तुम्हाला ही वरच्या बाजूची लेवल इम्पॉर्टंट आहे म्हणून सांगितलं होतं. दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत. सोप्या भाषेमध्ये जर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर मी हे पण सांगितलं होतं, सोप्या भाषेमध्ये जर तुम्हाला विश्लेषण करायचं असेल तर ह्या दोन लेवल महत्वाच्या आहेत. ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल, खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाला तर खालच्या दिशेने एक मोठी मुवमेंट होईल, वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाला तर वरच्या दिशेने एक मोठी मुवमेंट होईल, कारण वरच्या बाजूला सुद्धा टार्गेट बाकी होतं. आणि तुम्ही बघू शकता की वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाला आणि वरच्या बाजूला आपण इथे जर बघितलं तर वन is to one पेक्षा जास्त टार्गेट आपल्याला बघायला मिळालं. आता आपली एंट्री साधारणपणे इथे झाली असती, स्टॉप लॉस जर आपण इथे ठेवला असता तर जो हाय बनलाय तर तो मी तुम्हाला दाखवतो. साधारणपणे इथे बघितलं तर ही वन is to वनच्या आसपासची एंट्री आहे. इथपर्यंत म्हणजे ह्या कॅन्डलपर्यंत सव्वा दहा वाजेपर्यंतच आपल्याला वन is to वनचं टार्गेट मिळालं होतं. पण जर आपण हा दिवसाचा हाय बघितला तर आपल्याला लक्षात येईल की one point one six eight म्हणजे वन पॉईंट फाईव्ह पर्यंतचं टार्गेट आपल्याला अवश्य मिळालं असतं. तर जसं खालच्या बाजूला टार्गेट आलं असतं वन is to वनचं, तसं वरच्या बाजूला सुद्धा वन is to one पेक्षा जास्त टार्गेट आपल्याला बघायला मिळालं. आणि मी कालच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला आठवत असेल तर आता पुन्हा एकदा मी तुम्हाला थोडंसं झूम आउट करतो, ह्या सर्व लेवल दाखवतो आणि सांगतो की तुम्हाला सांगितलं होतं एक तर इथे एम पॅटर्न बनेल किंवा थोडासा वर जाऊन इथे एम पॅटर्न बनेल किंवा ह्याच्या वर जाऊन एम पॅटर्न बनेल, ह्या आसपास कुठेतरी एम पॅटर्न बनणार आणि इथून प्रॉफिट बुकिंग येणार, हे मी तुम्हाला कालच सांगितलेलं होतं. आणि आज बघू शकता हा जो डब्ल्यू पॅटर्न बनला त्यांना आज सकाळच्या सत्रामध्ये एक चांगली तेजी बघायला मिळाली आपल्याला आणि तो एक चांगल्या प्रकारची मुवमेंट जसं आपण विश्लेषण केलं होतं त्या पद्धतीनं बघायला मिळाली. त्यानंतर काय झालं थोडक्यात आपल्याला समजून घ्यायचंय जेणेकरून इथून पुढे कधीही तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. इथे बघा, इथे एक एम पॅटर्न बनल्यासारखा झाला आपल्याला, पण बनला नाही. ओके, त्यामुळे इथे काही ट्रेड आला नाही एम पॅटर्नचा. डब्ल्यू पॅटर्नचा ट्रेड आला, त्याच्यामध्ये खूप चांगलं टार्गेट आलं. आता इथे काय झालं बघा, इथे आपल्याला आता वर गेल्यानंतर इथे एकदा वर आलं, खाली गेलं, पण वर जात असताना हा जो हाय होता हा हाय इथे ब्रेक झाला. म्हणजे इथे आपल्याला लक्षात येईल हा जो हाय होता याच्यापेक्षा एक दोन रुपयानं वर आपल्याला इथे किंमत गेली, त्यामुळे हा एम पॅटर्न आपल्याला उपयोगी नाही. आणि तुम्ही बघू शकता ह्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट पण आला, पण हा ब्रेकआउट आपल्याला सक्सेस झाला नाही आणि त्यानंतर आणखीन एक बाउन्स आला. याचं कारण असं होतं की हा एम पॅटर्न आपल्याला हवा तसा बनला नाही. मी रोजच्या रोज सांगतोय, जे सदस्य नवीन असतील त्यांच्यासाठी परत सांगतो, आपल्याला एम पॅटर्न कसा लागतो, पहिला हाय हायर लागतो, दुसरा हाय आपल्याला लोअर लागतो. म्हणजे पहिला हाय जो आहे ना तो हाय पाहिजे आणि दुसरा हाय जो आहे तो लो पाहिजे. आणि मग ज्या वेळेला हा ब्रेकआउट येतो मग आपल्याला one is to one target येण्याची शक्यता जास्त असते. अन्यथा आपल्याला जसं इथे झालं, ब्रेकआउट आला पण लगेचच बाउन्स बघायला मिळाला, बरोबर. म्हणजे हा एम पॅटर्न आपल्याला फेल गेला. याचं कारण तुम्ही चेक करू शकता. मी तुम्हाला इथे दाखवतो की हा जो हाय होता हा हाय होता पंचवीस हजार सहाशे बावन्नच्या आसपास आणि हा जो हाय बनला हा पंचवीस हजार सहाशे त्रेपन्न रुपये पंचेचाळीस पैसे, म्हणजे एक दीड रुपयाच्या आसपास हा, अ, ह्याचा हाय जो आहे तो वर गेला आणि त्यामुळे आपल्याला हवा तसा एम पॅटर्न इथे बनला नाही. पण त्यानंतर इथे एम पॅटर्न बनला, तुम्ही इथे चेक करू शकता, ह्या पद्धतीनं खाली आलंय, इथे वर आलंय आणि आता इथे खाली येतंय. एम पॅटर्नचं ब्रेकआउट, हा हाय वर आहे, हा हाय खाली आहे आणि इथे आपल्याला याचं ब्रेकआउट आता आलेलं आहे. मात्र ज्या कॅन्डलनं ब्रेकआउट दिलंय त्याचा लो अजून ब्रेक व्हायचा आहे. तर त्यामुळे उद्या काय होईल, उद्या जर समजा इथून खाली जायला लागलं, आपण असं समजूया पंचवीस हजार पाचशे पंच्याहत्तरची लेवल आहे, ती जर खालच्या बाजूला ब्रेक झाली तर साधारणपणे काय होईल, पंचवीस हजार पाचशे पंचावन्नच्या आसपास, पंचवीस हजार पाचशे तीसच्या आसपास किंमत खाली येऊ शकते. म्हणजे उद्या ओपन झाल्यानंतर जर पंचवीस हजार पाचशे पंच्याहत्तरच्या खाली टिकलं तर साधारणपणे पंचवीस हजार पाचशे पंचावन्न, पंचवीस हजार पाचशे तीस इथपर्यंत किंमत खाली येऊ शकते, बरोबर. त्यानंतर एक छोटासा बाउन्स येऊ शकतो आणि मग पुन्हा एकदा किंमत खाली जाऊ शकते. अशा प्रकारची प्राइस ॲक्शन उद्या सकाळी होण्याची शक्यता आहे. ही प्राइस ॲक्शन लक्षात ठेवा. पंचवीस हजार पाचशे पंच्याहत्तरची लेवल जी आहे याच्या खाली जर किंमत टिकली तर पंचवीस हजार पाचशे पंचावन्न, पंचवीस हजार पाचशे तीस इथपर्यंत खाली येईल आणि त्याच्यानंतर एक छोटासा बाउन्स येईल कुठेतरी आणि मग पुन्हा एकदा किंमत खाली जाऊ शकते. अशा प्रकारे आपल्याला हे सेलिंग होताना बघायला मिळेल. त्यानंतर काय होईल, त्यानंतर कदाचित उद्या रिकव्हरी सुद्धा होईल. याचं कारण असं आहे की उद्या निफ्टीची एक्सपायरी आहे, त्यामुळे उद्या निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते आयडियली मला काय वाटतं ते मी तुम्हाला सांगतो. तर पहिल्यांदा आपल्याला सेलिंग बघायला मिळेल, ओके. त्यानंतर एक छोटासा बाउन्स आपल्याला बघायला मिळेल आणि त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग बघायला मिळेल आणि त्यानंतर पुन्हा बाउन्स बघायला मिळेल. अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला इथे बघायला मिळू शकते. ही प्राइस ॲक्शन लक्षात ठेवा. आणखीन पुढे गेलं तर असं होऊ शकतं आणि परत वर गेलं तर इथे डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. तर अशा प्रकारची प्राइस ॲक्शन आपल्याला उद्या बघायला मिळण्याची शक्यता आहे. तर ते आपल्याला इथे मी तुम्हाला आजच सांगून ठेवतोय. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल की अशीच प्राइस ॲक्शन बनली का, त्याच्यावर आपण नक्की चर्चा करू. तर हे झालं निफ्टीमध्ये आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं याच्याविषयी मी तुम्हाला काही माहिती सांगितली. आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर आपल्याला इथे काय झालं, बँक निफ्टीमध्ये आपल्याला इथे सुद्धा एम पॅटर्न दिसत होता, मात्र ओपनिंग नंतर गॅप डाऊन ओपनिंग नंतर एक बाउन्स बघायला मिळाला आणि पहिला हाय होता तो इथे आल्यावर ब्रेक झाला. इथून खाली आलं, इथे एम पॅटर्न नाही बनला, हा हाय त्याच्यापेक्षा वर बनला, हा हाय त्याच्यापेक्षा वर बनला, हा हाय त्याच्यापेक्षा वर बनला, हा हाय. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हे वर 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 हाय बनत गेले. म्हणजे जर हाय नेक्स्ट हाय वर बनत गेला तर आपल्याला त्याच्या पुढे वाट बघावी लागते. सध्या आपल्याला काय झालंय, हा हाय सर्वात हायेस्ट बनलाय.
इथे जर तुम्ही बघितलं तर काय झालंय, इथून वर आलंय, इथपर्यंत खाली आलंय. उद्या कदाचित एक बाउन्स येईल आणि मग एम पॅटर्न बनेल अशी शक्यता आहे. तर त्यामुळे आपल्याला थोडीशी वाट बघणं इथे आवश्यक आहे. निफ्टीमध्ये काय झालंय, निफ्टीमध्ये बऱ्यापैकी एम पॅटर्न बनलेलाच आहे आपल्याला, बरोबर, आणि इथपर्यंत आलेलाच आहे, ब्रेकआउट सुद्धा दिलंय. त्यामुळे निफ्टीमध्ये थोडंसं खाली जाण्याची शक्यता आहे. बँक निफ्टीमध्ये पण थोडंसं खाली जाण्याची शक्यता आहे, पण एम पॅटर्न बनण्यासाठी अजून एकदा बाउन्स येण्याची आवश्यकता इथे आपल्याला आहे. तर त्यामुळे बँक निफ्टी अजून आपल्याला क्लिअर कट आयडिया देत नाहीये, पण मी तुम्हाला सांगितलेल्या ज्या लेवल होत्या कालपासून या लेवल सांगतोय, तर सत्तावन्न हजार नऊशे पंचावन्न असेल, अठ्ठावन्न हजार एकशे पंधरा असेल किंवा अठ्ठावन्न हजार दोनशे चाळीस असेल, ह्या लेवलच्या आसपास कुठेतरी एम पॅटर्न बनणार, तर तो इथे कदाचित बनण्याची आता ह्या ठिकाणी बनण्याची शक्यता आपल्याला अशा प्रकारे दिसते. बघूया आता हे बनतं का, हे उद्या लक्षात येईल. जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये आपल्याला पुढची मुवमेंट लक्षात येणार नाही. तर ही झाले आपल्याला बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. सेन्सेक्समध्ये बघूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा तुम्हाला ह्या तीन लेवल सांगितल्या होत्या, तुम्हाला लक्षात असेल. त्र्याऐंशी हजार दोनशे पंचेचाळीसची ही लेवल आहे, त्यानंतर त्र्याऐंशी हजार सहाशेची लेवल आहे, त्र्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशीची लेवल आहे. काल इथे जसं निफ्टीमध्ये झालं तसंच इथे एम पॅटर्न तयार होतो की काय असं वाटत होतं, मात्र एम पॅटर्न काही ब्रेक झाला नाही, म्हणजे एम पॅटर्नचा काही ब्रेकआउट आलं नाही. त्याऐवजी डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट आलं आणि डब्ल्यू पॅटर्न या पद्धतीनं डब्ल्यू पॅटर्न बनला. डब्ल्यू पॅटर्नमध्ये काय असतं, पहिला लो लोअर लागतो, दुसरा लो हायर लागतो, त्या पद्धतीने इथे झालंय. डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट आलं, चेक करू शकता वन is to one अशा प्रकारचं टार्गेट आणि त्याच्यापेक्षा जास्त टार्गेट आपल्याला इथे सुद्धा बघायला मिळालं सेन्सेक्समध्ये. त्यानंतर काय झालं बघा, हा हाय जो बनला त्याच्यापेक्षा हा हाय हायर बनला, मात्र हा हाय लोअर बनलाय. त्यामुळे आता काय झालंय की इथे एम पॅटर्न आपल्याला तयार झालेला दिसतोय. या पद्धतीनं एम पॅटर्न तयार झालाय आणि आता ह्या एम पॅटर्नचं जर ब्रेकआउट झालं इथनं तर काय होऊ शकतं, खाली जाऊ शकतं. इथे आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, त्र्याऐंशी हजार पाचशेची लेवल लक्षात ठेवायची आहे. त्र्याऐंशी हजार पाचशेच्या खाली टिकलं तर काय होईल, आणखीन थोडं सेलिंग येऊ शकतं. त्र्याऐंशी हजार चारशे पस्तीस, त्र्याऐंशी हजार तीनशे पंचावन्न ह्या लेवल येऊ शकतात. म्हणजे जसं निफ्टीमध्ये सांगितलं, पहिल्यांदा आपल्याला थोडं खाली येऊ शकतं, त्यानंतर काय होईल, त्यानंतर एक छोटा बाउन्स येऊ शकतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला सेन्सेक्समध्ये सुद्धा जसं निफ्टीमध्ये झालंय तसंच सेन्सेक्समध्ये आपल्याला होऊ शकतं. आता तुम्ही जर नियमित व्हिडिओ बघत असाल तर ह्या चार्टमध्ये मी ज्या लेवल आता जास्त हायलाईट करून दाखवल्या नाही आहेत त्या सुद्धा तुम्हाला ओळखता आल्या असतील आणि त्यानुसार तुम्हाला उद्या त्याचा नक्कीच उपयोग होईल. तर हे झालं तीनही इंडेक्समध्ये उद्या काय होऊ शकतं याचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या पार्टला आलोय. मात्र जे नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी पुढच्या एक दोन मिनिटांमध्ये Share Market Marathi या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे.
जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात त्यांना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुम्ही केलेली एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणादायी असते आणि ज्याच्या साहाय्यानंच रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगू शकता. आता आपण अगदी शेवटच्या भागामध्ये ह्या व्हिडिओमध्ये ह्या व्हिडिओच्या शेवटी आपल्याला नवीन सदस्यांसाठी ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मची थोडक्यात ओळख करून द्यायची आहे. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही ShareMarket Marathi या चॅनलवरचा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर तुमच्यासाठी ही माहिती फार महत्त्वाची आहे. तुम्हाला जर ShareMarket Marathi या परिवाराचं सदस्य व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आपले जे व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत हे ग्रुप तुम्हाला जॉईन करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपली जी ॲप आहे हे आपलं ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. या दोन्ही गोष्टीसाठी ग्रुपची आणि ॲपची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. या दोन गोष्टी केल्यात की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य होता. त्यानंतर एकदा तुम्ही सदस्य झालात म्हटल्यावर तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर अशा तीन लेवल आपल्या या चॅनलवर, आपल्या प्लॅटफॉर्मवर आहेत. फ्री कोर्समध्ये काय आहे तर दररोज आपण संध्याकाळी उद्यासाठीचं विश्लेषण बनवतो, दैनंदिन विश्लेषण असं त्याचं नाव आहे. त्यानंतर सध्या बंद असला तरी लवकरच चालू होणारं आपल्याला लाईव्ह मार्केट सेशन असतं. लाईव्ह मार्केटमध्ये सुद्धा आपण विश्लेषण कसं करायचं हे शिकवत असतो. तर ह्या दोन कन्सेप्ट आपल्याला फ्री कोर्समध्ये आहेत. त्यानंतर तीन कोर्सेस तुमच्यासाठी मी फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत. यामध्ये पहिला कोर्स आहे ShareMarket starter course. तुम्ही अगदी नवीन असाल आणि तुम्हाला शेअर मार्केटमधल्या सर्व संकल्पना पहिल्यापासून समजून घ्यायच्या असतील तर तुम्ही हा कोर्स करू शकता किंवा तुमच्या माहितीत जर कुणाला शिकायचं असेल तर त्याला हा कोर्स करायला सांगू शकता. फ्री ऑफ कॉस्ट आपल्या ॲपमध्ये हा कोर्स उपलब्ध आहे. त्यानंतर एकदा तुम्हाला बेसिक कन्सेप्ट समजल्या की तुमची नेक्स्ट तुम्हाला इच्छा होणार ती म्हणजे तुम्हाला मार्केटचं विश्लेषण कसं करायचं. तर मार्केटचं विश्लेषण करण्यासाठी टेक्निकल अनालिसिस वापरतात आणि टेक्निकल अनालिसिस कोर्स हा आपण फ्री ऑफ कॉस्ट ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. आता हे जरी कोर्स फ्री असले तरी कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जाणार नाही, इतक्या व्यवस्थित आणि इतक्या सविस्तरपणे या कोर्सेसमध्ये ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे हे कोर्स तुम्ही एकदा नक्कीच अभ्यासून बघू शकता. हा कोर्स सुद्धा तुम्हाला ॲपमध्येच उपलब्ध आहे.
एकदा तुम्हाला बेसिक कन्सेप्ट आल्या, त्यानंतर टेक्निकल अनालिसिस करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे, तर आपला तिसरा कोर्स आहे FreeCourse, मला ट्रेडर व्हायचं आहे. तर हे तिन्ही कोर्स जर तुम्ही क्रमाने बघितलेत तर तुम्ही मार्केटमध्ये काम करायला सुरुवात करू शकता. अशा प्रकारचे हे कोर्सेस आहेत. तर हे तिन्ही कोर्स आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला ह्यापेक्षा जास्त जर फ्री कोर्सची माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज, एवढेच दोन शब्द टाईप करा, जास्त काही टाईप करू नका. हा व्हॉट्सअपला टाईप करा आणि हा ह्या नंबरला पाठवून द्या. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व माहिती पाठवली जाईल. त्यानंतर दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची. प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं फ्री कोर्सेस जे आहेत ते ॲपमध्ये उपलब्ध आहेत, आपला प्रीमियम ग्रुपसुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्याची एक वर्षाची मेंबरशिप तुम्ही ॲपमधूनच घेऊ शकता. त्यानंतर आपल्या पेड कोर्सेसविषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा त्याला ॲडमिशन घ्यायची असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची व्यवस्थित माहिती रिप्लायमध्ये दिली जाईल. जसं ह्या दोन गोष्टी आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत, पेड कोर्सचे ॲडमिशनसुद्धा तुम्ही ॲपमध्येच घेऊ शकता आणि ॲपमध्येच तो कोर्स शिकू शकता. अधिक माहितीसाठी सर्व कोड तुम्हाला इथे दिलेले आहेत. हे कोड पाठवा व्हॉट्सअपला, म्हणजे तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व माहिती मिळू शकेल. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय. आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.